होते, ओळ एक ती पुन्हा शायरी होते. दिस ढळताना सांज गैरी होते, ओळ एक ती पुन्हा शायरी होते. सांजवातीचा दिवा लागतो जेव्हा, सांजवातीचा दिवा लागतो जेव्हा, एक वेदना बंद डायरी होते, एक वेदना बंद डायरी होते. उन्हाच्या रेषा कविताचं शीर्षक आहे. उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात मे महिन्याची दुपार आली की. उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात मे महिन्याची दुपार आली की. मग सावली हळूच पाय मागे घेते, कुठे गुडूप होते कळतच नाही, कुठे गुडूप होते कळतच नाही. खोल डोहाच्या तळाशी जाऊन बसते की, खोल डोहाच्या तळाशी जाऊन बसते की, झाडाच्या बुंधात लपते की, जाते आकाशाच्या वर सावली. पाय पोळतात जाल उठतो, पाय पोळतात जाल उठतो, बावड्या तळ्या नग्न होतात. पोरी भटकत राहतात हातात ठावका घेत, पोरी भटकत राहतात हातात ठावका घेत झरे उकरत. झाडाचं पान हलत नाही, झाडाचं पान हलत नाही, उन्हाचं मन भरत नाही, मातीचं देणं चुकत नाही. अशा या दुपारी उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात, थैथै नाचत राहतात, भणभणलेल्या डोक्यावर, भणभणलेल्या डोक्यावर उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात. मे महिन्याची दुपार आली की मग सावली हळूच पाय मागे घेते, कुठे गुडूप होते कळतच नाही, कुठे गुडूप होते कळतच नाही. धन्यवाद.
खरं तर खूप सुंदर अशी दुपार, म्हणजे खरं तर मे महिन्यातली दुपार सुंदर नसते, रखरखीत असते, म्हणजे इतकं सुंदर वर्णन केलं ना की आत्ता जानेवारीत मे महिन्याची दुपार आठवली नाही का. तर शेवटची कविता जी तुम्हाला मी कबूल केली होती ती कविता मी सादर करेन. त्याआधी काही ओळी थोड्याशा अजून, ही कविताच प्रेमळ आहे म्हणून त्या ओळी सुद्धा तशाच थोडंसं नॉस्टॅल्जिक आहे कविता. ह्या ओळी सुद्धा. तू दिलेली प्रत्येक जखम दागिन्यांप्रमाणे मिरवत आहे, तू दिलेली प्रत्येक जखम दागिन्यांप्रमाणे मिरवत आहे, तुझ्याकडून शिकलेले सारे धडे पुन्हा पुन्हा गिरवत आहे. झाले गेले विसरून जा म्हणतेस, झाले गेले विसरून जा म्हणतेस, कसा विसरू आठवणींची करवत आहे. लागला आहे चकवा दोघांचाही, लागला आहे चकवा दोघांचाही, तोच आपल्याला फिरवत आहे. आणि एका उतार वयात आल्याच्या नंतर आपल्या पूर्व प्रेयसीची आठवण आली की मग तो कवी मनाचा प्रियकर काय लिहितो ही कविता. सांज न्याहाळ तुही. न्याहाळ म्हणजे आपण ओझरतं पाहतो ना तसं. सांज न्याहाळ तुही, तुझी नि माझी भेट स्मरावी निवांत संध्याकाळी, तुझी नि माझी भेट स्मरावी निवांत संध्याकाळी, अन सांजेची लाली उतरो तुझ्या सावळ्या गाली.
सूर्यालाही प्रश्न पडे की रेंगाळू का थोडे, सूर्यालाही प्रश्न पडे की रेंगाळू का थोडे, उगा थांबले नसावेत हे अवकळ दुधाळ घोडे. सैल जराशी पडताच मिठी सूर्य अस्तास जाई, सैल जराशी पडताच मिठी सूर्य अस्तास जाई, अंधाराच्या सहवासाने प्रणयाची ग घाई. तुझ्या बटांशी हितगुज साधे, तुझ्या बटांशी हितगुज सांजे साधे, सांजवतीचा वारा, अशात संयम सुटायचा ग जसा विरघळे पारा. तुझ्या बटांशी हितगुज साधे सांजवतीचा वारा, अशात संयम सुटायचा ग जसा विरघळे पारा. आठवते मज सारे सारे, आठवते मज सारे सारे, तुझं आठवते काही, आठवते मज सारे सारे, तुझं आठवते काही, सुरकुतलेल्या गालावरची सांज न्याहाळ तुही, सुरकुतलेल्या गालावरची सांज न्याहाळ तुही. धन्यवाद. शेवटचं कडवं फार महत्वाचं आहे, म्हणजे तो स्वतः म्हणतोय की आत्ता जे पूर्वी झालेलं आहे ते सगळं तुला आठवतंय का, आणि आत्ता ते आठवत असेल तर माझ्या गालावरची जी संध्याकाळ उतरले, जे म्हातारपण उतरले ते तूही न्याहाळ माझ्यासारखंच. ठीक आहे, हा एक थोडासा अर्थ होता. मला वाटलं की तुम्हाला कदाचित अर्थ कळणार नाही, सुंदर ओळ म्हणून तुम्ही टाळी वाजवली असेल म्हणून तो समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तशा मी मैफिलीत कविता समजावून सांगत नाही, कारण मला एक समज असतो की कविता समजली पाहिजे, पण तुमचं वय कदाचित या कवितेसाठी साजेसे नाही म्हणून. आणि इथे ही एक आमची कवितांची मैफिल संपली असं मी जाहीर करतो आणि तुमच्या कविता आता आपण ऐकणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे कविता सगळ्या पोचल्या तुमच्यापर्यंत, आवडल्या? यातल्या काही कविता तुम्ही गुणगुणाल, काही ओळी तुम्ही आठवाल, तर ते आमच्या कवितांचं सार्थक होईल असं समजेल. तर आता तुमच्या कविता आम्हाला ऐकायच्या आहेत. हा हो. आणि जो कविता सादर करेल त्याला निलेश उजाळ आणि भावेश लोंढे यांची पुस्तकं आहेत माझ्याकडे, चारोळी संग्रह आहे, अभंग संग्रह आहे, तो बक्षीस म्हणून मिळणार आहे. ठीक आहे. हा तू ये पहिल्यांदा, वा वा, ये ये, तुझं आता नावच वा वा, ये लवकर. एक कविता मग तू आता ऐकलेल्या कवितांपैकी काही ओळी म्हटलात ना तरी हरकत नाही, जे तुम्हाला आवडले आता कविता त्यातल्याही. हा कोण येतं पहिलं? या. बघा त्यांना म्हटलं मी, तो म्हणतोय कोणाला तुझा आवाज, त्याचा भाऊ कोण आहे? तो म्हणतोय भाऊ या जोरात. अरे कोण आहे त्याचा भाऊ? या लवकर, या लवकर लवकर पटकन या, या लवकर, या लवकर. मोबाईल घेऊन तयार आहे. या लवकर लवकर लवकर. गेल्या वर्षी फार सुंदर कविता सादर केल्या मुलांनी. आता गेल्या वर्षी आमची गणेश तांबेंची मुलगी होती, माझं नाव लक्षात नाही, तिने छान कविता सादर केली होती. या लवकर. आदिती, हा आदिती. अजून एक तो आमचा यश नाही, राज पवार होता. राज पवारने कविता सादर केल्या होत्या. मला मुलांची नावं लक्षात आहेत. या या लवकर, या लवकर लवकर. पहिलं कोण सुरुवात करतं याच्यावर डिपेंड आहे, बाकी नंतर सगळे येते. पहिली हिंमत कोण करतंय. आता मी साकोलीला पण कार्यक्रम केला सिनियरचा, त्यावेळेस खूप सुंदर कविता सादर केल्या मुलांनी. एका मुलाने तर मला त्या मुलाचं नाव ते सांगायचं नाही तुम्हाला, म्हणजे माझं नाव माझ्या लक्षात आहे, पण त्याने सुंदर कविता केली आणि तो म्हणाला की कविता मी खरंच प्रपोज करण्यासाठी केली होती. धीर करून बोलला तो, धाडस करून, कदाचित आमच्या कवितेने त्याला बळ दिलं असावं. या लवकर. या मॅडमने सांगायला नको, तर मॅडम हट्टा घाल दिला. लवकर उठा. या या हा डा जोरदार. बसून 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 हा बसून मॅडम.
बस.
हा
एक शायरी है.
हा हरकत नाही, हरकत नाही.
किसी को चाहो तो ऐसा चाहो, किसी को चाहो तो ऐसा चाहो कि किसी की चाहने की चाहत ही ना रहे.
बाप रे.
वाजव काय?
वाजवा टाळ्या वाजवा. हे घे, पुस्तक घेऊन जा.
फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो फोटो घे, फोटो.
फोटो घ्या, फोटो घ्या मैत्रिणीचा.
आता नेक्स्ट, तिने हिंमत केली. ये या रे, तुमच्यासाठी उत्तम प्लॅटफॉर्म आहे. या लवकर, या लवकर. जी आठवते कविता, जी वाचलेली आहे, आवडलेली कविता, अरे भरपूर आठवतात मला माहिती आहे. तुमच्याकडून त्या शाळेत पाठ करून घेतल्यात कविता, त्यातली म्हणा चालेल. लक्षात घ्या, आमचा उद्देश काय आहे, तुम्हाला या मंचाची मजा द्यायची, जी आम्ही आत्ता घेतो तुमच्यासमोर कविता सादर करताना, तो फील तुम्ही घ्यावा आणि पुढे जाऊन तुम्ही अशा मंचीय कार्यक्रमांचा भाग व्हावा, हीच इच्छा आहे. कारण काय लक्षात घ्या, मी सकाळी पाच वाजता उतरलोय, काल एस टीचं रिझर्वेशन मला नव्हतं, अगदी शेवटच्या सीटवरती बसून असं ऍडजस्ट करून आलेलो आहे, झोप नाही झाली, कारण दिवसभर दापोलीत आहे, तरी तुमच्यासाठी कविता करतोय, कारण फक्त कवितेचा जज्बा आहे. तुमच्या.